मीना पूर्ण नाव मीना अनिल दादव नेमकी दा काय घटना झाली सर आम्ही पहिल्यांदा आलो होतो आम्ही आम्ही तिघीजणी कोण कोण ज्यांच्याकडे काम आले ताई होते मी होते माझी मुलगी आणि अलका ताई होते म्हणजे तुम्ही सगळे कुठून आले होते आम्ही घोडेगाव घोडेगाव बरं त्यांचे कागदपत्र त्यांचा अलकाताईची म्हणजे आता मृत्यू झाले त्यांची हां तर मग आम्ही त्यांच्याकडे मागितले का कागदपत्र का सा का का दे तर का त्यांनी हो नाही दिले बरं आम्ही त्यांना समजून पण सांगायचा प्रयत्न केला का कागदपत्र दे त्यांच्या मुलाला शिक्षणासाठी पाहिजे होते ऍडमिशनसाठी तर सगळे ओरिजिनल कागदपत्र घेऊन आले होते तर त्यांनी काय दिलं नाही मग त्यांनी लगेच भांडायला सुरुवात केली मार मारी आणि मग त्यांना मार म्हणजे तुम्ही समोर पाहिलं हे सगळं आम्ही माग पण काय घटना झाली झाला नेमकी कशी वार केली कोयत्याने वार केली जागीच मृत्यू झाला त्यांचा तुम्ही त्यांना सांगायचा प्रयत्न केला असेल ना की असं करू नका किंवा काय हा सर आम्ही सांगितलं ना ताई पण बोलत होत्या का असं नको करू असं नको करू पण नाही ऐक त्यानंतर कुठं गेले ते इथेच होते आणि मग आम्ही आमच्या मागे पण तो तिथपर्यंत आला म्हणजे तुम्हाला मारण्यासाठी आमच्या मागे पण कोयता घेऊन येत होता माझी मुलगी होती छोटी चार वर्षाची तर ताई पण आम्ही पळत पळत गेलो मग तो पण आमच्या मागे कोयता घेऊन सर तिथपर्यंत आला होता नंतर गेला गेलो तिरुमपूर काय झालं तिरुमपूर काय झालं सर मग तिथनं पुढे आम्ही म्हणजे घाबरलो ना सर त्याच्या हातात कोयत होत आम्हाला पण मारला असं वाटलं मग आम्ही पण गाडीकडे गाडीकडे गेलो आणि तो, तो पळून गेला ठीक सर खर तर गंगालदरी मध्ये खुनाची घटना झालेली आहे नेमकी काय विषय आहे हो गंगालदरी मध्ये जी खुनाची घटनाची झाली आज दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास इथे तीन महिला आल्या होत्या आंबेगाव तालुक्यातल्या त्यामध्ये आरोपी जो आहे त्याची पत्नी होती आणि पत्नीची मैत्रीण आणि त्यांची मालकीन तर त्या मालकीनीकडे हे दोघीजणी काम करत होत्या पण ही जी मयत महिला जी आहे तिचा पाच वर्षाचा मुलगा जो आहे तो ऍडमिशन घेण्यासाठी तिचे कागदपत्र नवऱ्याकडे मागायला आली होती तो नवरा कागदपत्र देत नव्हता म्हणून त्यांच्यात शाब्दिक बोलाचा झाली आणि त्या बाचाबाचीतून रूपांतरातून त्यांनी कोयता काढला आणि कोयताच्या तिच्या डोक्यावरती वार केले आणि त्याच्यामध्ये एक पस्तीस वर्षाची महिला जी आहे ती मयत झालेली आहे आणि आरोपीचा पोलीस शोध घेतायत एवढीच घटना मी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन